नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, SS Jyotish Katta हा तुमच्या दोनच गोष्टीसाठी आवडीचा विषय आहे, तो म्हणजे एक राशी भविष्य आणि दुसरं म्हणजे बाबांचं रीडिंग. पण बाबांचं रीडिंग करूया, बाबा किती कार्ड देत आहेत बघूया आपण आज. पण त्याआधी मला हे सांगायचं आहे तुम्हाला की राशी भविष्याचं ब्रेसलेट अजून घ्यायचं कोण राहिलं आहे का? या वर्षीचं साल हे नऊ अंकावर आहे, मंगळावर आहे, त्यामुळं राशी ब्रेसलेट घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि माझा वर्षभराचा अभ्यासपणाला लावून मी राशी ब्रेसलेट बनवलेली आहेत, त्याच्यामुळं आपापल्या नावरस नावाच्या राशीवरनं आपली ब्रेसलेट दिलेल्या नंबरवरती बुक करा. तुम्ही बुक करू शकता फक्त आणि फक्त दहा तारखेपर्यंत. त्याच्या पुढं ती ब्रेसलेट मी बंद करणार आहे. त्याच्या आत तुम्ही जर बुक केली तर तुम्हाला ब्रेसलेट नक्कीच मिळेल. ब्रेसलेटची किंमत काय आहे, ब्रेसलेटचं बाकी काय आहे, ते सगळं वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी चौकशी करू शकता. थोडासा उशिरा रिस्पॉन्स मिळू शकतो, पण तुमच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला मी तुमच्यापर्यंत पोहोचते. त्यासाठी हाय करून नंबरवरती घेत जा म्हणजे येतो. कोणत्याही प्रकारे ग्रुपमध्ये असलेल्या लोकांनी पुन्हा हाय करून नंबरवरती घेऊ नका, कारण ग्रुपमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जात आहेत की तुम्हाला कधी मिळतील, काय मिळतील. आता राशी ब्रेसलेट घालायचं कधी आहे, तर राशी ब्रेसलेट हे आपल्याला एक जानेवारी ते तीस जानेवारी या दरम्यान घालायचं आहे किंवा त्यापुढं दहा दिवस, म्हणजे नवीन वर्षाचे पहिले बेचाळीस दिवसामध्ये ब्रेसलेट हातामध्ये घातलंच पाहिजे. हा नियम राशी ब्रेसलेटचा आहे. वर्षभर परत राशी ब्रेसलेट घेताही येत नाही, देताही येत नाही आणि रेकीही करता येत नाही, त्यामुळं हा नियम त्याचा आहे. त्यामुळं बेचाळीस दिवसात तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि दहा तारखेला बुकिंग बंद होईल. तसं थोडीशी घाई करा आणि पटपट पटपट आपलं बुकिंग करा. का म्हणते मी बुकिंग करा, तरच मला तुमचा तुम्हाला किती हवंय हे कळेल. का पाच हजार क्रॉस केलेत आपण, पाच हजार ब्रेसलेट क्रॉस करून पुढे चाललेलो आहोत आपण. आणि मला झेपेल एवढंच काम मी शेवटी घेणार आहे, जास्त काम घेणार नाही, कारण तेवढ्या रेकीसाठी ऊर्जा पाच हजार जणांसाठी माझ्याकडे सुद्धा एकत्रित होणं हे अतिशय गरजेचं आहे. तर अगदी घाई करा आणि लवकरात लवकर राशी ब्रेसलेट <coughs> बुक करा. सॉरी, चला बाबा काय म्हणतायत बघूया आपण. बाबांनी दिली आहेत आता आपल्याला आज पाचच कार्ड. बाबा काय काय म्हणत आहेत आपल्याला ते आपण बघूया. नेहमीसारखंच हा उजव्या हातापासून सुरुवात, एक दोन तीन चार पाच. काय म्हणत आहेत बाबा, चला बघूया आपण. आपल्या आपल्या कार्डाचा नंबर एक ते पाच मध्ये तुम्हाला काय उत्तर हवंय, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे तो बाबांना विचारा. बाबा तुम्हाला उत्तर हे जरूर देतील.
दोन तीन उत्तरं असतात त्याची, अर्थ असतात कार्डाचे. मला जेवढे सांगणं किंवा मला जे वर्ण ते बुद्धी देत आहेत तेवढं सांगणं माझं काम आहे, ते मी करत असते. तर चला सुरुवात करूया. गुरुवार स्पेशल काय म्हणत आहेत बाबा कार्ड रीडिंग साईबाबांचं हे आपण बघूया. पहिलं कार्ड ओम साईराम. पहिलं कार्ड दिलं आहे बाबांनी ते म्हणजे आकर्षण का नियम. आप एक चुंबक की तरह बनिए और आप चाहते हैं उसे अपनी ओर आकर्षित कीजिए. बघा काय सांगितलं बाबांनी, लॉ ऑफ अट्रॅक्शन. कशा असतात बाबा लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे बाबांपासून चालू आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. असं काही नवीन नाही कुठनं आलेलं लॉ ऑफ अट्रॅक्शन. तर तुम्ही जे काही युनिव्हर्सला मागाल तेच तुम्हाला माघारी मिळेल. तुम्ही ज्या गोष्टीचा विचार कराल ते तुम्हाला माघारी मिळेल. म्हणून तुम्ही चांगल्या गोष्टीचं चुंबक बना. तुम्हाला पैसा पाहिजे, सौंदर्य पाहिजे, लक्झरी लाईफ पाहिजे, आरोग्य पाहिजे, जे काही पाहिजे ते युनिव्हर्समध्ये मागा. म्हणजे तेच आकर्षण करा. आकर्षण का नियम म्हणजे ते सिद्धांत लॉ ऑफ अट्रॅक्शन. काहीही मागा ते तुम्हाला मिळेल. म्हणून चांगले विचार करा, चांगलं बोला, तेच तुमच्या आयुष्यामध्ये आकर्षित होईल. कोणतीही लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडी करा ज्यांनी हे कार्ड आत्ता हे केलं होतं त्यांनी. चला कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा बघूया आपण. भरोसा, श्रद्धा आणि सबुरी. धैर्य रखिए, धीरज रखिए, आपके पास उत्तर ना हो तब भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए. अत्यंत सुंदर अर्थ आहे, साऱ्या जीवनाचा अर्थ त्यांनी या कार्डामध्ये सांगितलाय. सगळ्यात भरोसा म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. कितीही वाईट दिवस येऊ दे, त्याचं आपल्याकडे उत्तर नसू दे, पण उत्तर त्यांच्याकडं आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुमचं कुठलंही दैवत असो, देवापाशी न्याय न्याय हा आपल्याला मिळणारच आहे, त्यांच्यापाशी त्या गोष्टीचं उत्तर आहे, पण आपल्याला त्याच्यासाठी धैर्य धरणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपलं डोकं चालायचं बंद होतं त्यावेळी फक्त श्रद्धा आणि सबुरी या दोनच अक्षरं डोळ्यासमोर आणायची. जे काही आहे ते बाबांवर सोडून द्यायचं, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि सा इंतजार कीजिए. ते सांगतायत की वाट बघा मी काय करतोय त्याची. त्यामुळं वाट बघा. जे वाईट असेल त्यांचं वाईटच होणार, जे चांगलं असतील त्यांचं चांगलंच होणार. किंवा जे काही तुमच्या मनात विचार असतील त्याला पॉझिटिव्ह कार्ड बाबांनी दिलेलं आहे. ओम साईराम. कार्ड नंबर तीन काय म्हणत आहेत बाबा, माझ्या आवडीचं कार्ड आहे. काय म्हणत आहेत बाबा, आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. बघा कसं छोट्या बाळाला बाबांनी अगदी जवळ घेतलंय स्वतःच्या. याचप्रमाणे बाबा आपल्याला पण सांगत आहेत की मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आप सा, साथ हूँ, सुख में साथ है, दुख में साथ है. काहीही झालं तरी बाबा आपल्या बरोबर आहेत हे एक वाक्य जरी तुम्ही बोललात तरी सुद्धा तुमच्या अंगात ताकद येते, मनात ताकद येते की हा बाबा आहेत. किती काहीही होऊ दे, एकच वाक्य मनात ठेवायचं, परमेश्वर सगळं बघत आहे. त्यासाठी आपली कर्म, आपलं सगळं चांगलं पाहिजे. त्यावेळी बाबा आपल्या बरोबरच आहेत. थोडा उशिरा देतील एखाद्या वेळेस काय जे तुम्हाला हवं ते, पण मिळणार जरूर, कारण तुमच्यासोबत बाबा आहेत. कार्ड नंबर चार, ओम साईराम. काय म्हणत आहेत बाबा? बाबा म्हणत आहेत विपुलता, जल्द ही आप विपुलता का उपहार ग्रहण करेंगे. म्हणजे पॉझिटिव्ह जे काही तुम्ही आत्ता मनात प्रश्न धरलाय त्याचं पॉझिटिव्ह उत्तर बाबांनी दिलेलं आहे. येस, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही मागितलं आहे त्याचा उपहार किंवा त्या गोष्टी तुम्हाला लवकरच मिळणार आहेत, हे बाबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओम साईराम. शेवटचं कार्ड काय म्हणत आहेत बाबा? बाबा म्हणत आहेत पवित्र पुस्तक पढ़िए, आपने जो भी सीखा है उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी को ज्ञान में बदल दीजिए. किती सुंदर अर्थ आहे बघा. पवित्र पुस्तकं वाचा आणि ज्या त्यातनं जे तुम्ही शिकता ते जनतेपर्यंत पोहोचू द्या. म्हणजे जे काम मी करते, जे काम आणखीन असे लोक करत असतात की बाबा आपण एखादा ग्रंथ वाचला, आपण एखादा अभ्यास केला तर तो लोकांपर्यंत पोहोचवा, तेव्हा ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. असं बाबांना म्हणायचं आहे की तुमचंही ज्ञान वाढू द्या आणि तुमचं ज्ञान वाढलं तर ते ज्ञान लोकांपर्यंत पोचू द्या आणि त्यांचं चांगलं होऊ दे, या प्रकारचा प्रयत्न करा असं बाबा सांगत आहेत. तर याचे दोन अर्थ होतात. तुमचं जर मन बेचैन असेल तर तुम्ही कुठला तरी ग्रंथ वाचला तर तुमचं मन हे शांत होईल, असाही त्याचा अर्थ होतो. तर चला, कसं वाटलं बाबांचं रीडिंग ह्याचे छान छान कमेंट मला खाली जरूर करा. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट बुकिंग करायला अजिबात उशीर करू नका, कारण मी दहा तारखेनंतर पूर्णपणे बुकिंग बंद ठेवणार आहे आणि त्याच्या आत जे बुकिंग झाले आहे तेवढेच तुम्हाला पुढच्या वीस दिवसामध्ये कुरिअर होतील. त्यामुळं घाई करा थोडीशी आणि हे करा, गा सगळ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचतील त्यासाठी थोडंसं हे करा. त्याचप्रमाणे लाईव्ह आपला लवकर चालू होणार आहे. तर सारिका लाईफस्टाईल हे माझं चॅनल आहे आणि त्याच्यावर दुपारी दोन वाजता मी लाईव्ह येत असते तुमच्यासाठी ब्युटी प्रोडक्ट्स घेऊन, हल हर्बल प्रोडक्ट्स घेऊन, साड्या, दागिने आणि भरपूर काही आपल्याकडं सर्व गोष्टी घेऊन येत असते मी दुपारी दोन वाजता लाईव्ह. लाईव्ह लवकरच चालू होईल आपला. तर सारिका लाईफस्टाईलला सुद्धा व्हिजिट द्यायला विसरत जाऊ नका. चेक करत जा की ताई लाईव्ह कधी येणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.